उदय सामंतला फोन लाव, लागतो का बघ. या ठिकाणी मला मगाशी येताना सांगितलं रोजगार नाही, करतो बघतो पाहतो वाला काम एकनाथ शिंदेचं नाही. No reason, on the spot decision. Hello
हा साहेब, उदय बोलतो.
Uday Samantji,
नमस्कार मंडळी, शिंदे गटाचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची काल यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा या ठिकाणी सभा सुरू होती. या सभेत जनतेकडनं काही मागणी करण्यात आली. ही मागणी होताच एकनाथ शिंदे म्हणाले की करतो, बोलतो आणि पाहतो आलं काम एकनाथ शिंदे यांचं नाही. On the spot decision, no reason असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी थेट उद्योगमंत्री उदय सामंत यांना फोन लावला. या फोनवरती उद्योगमंत्री उदय सामंत यांना एकनाथ शिंदे नक्की काय म्हणाले तुम्हीच बघा.
या ठिकाणी मला मगाशी येताना सांगितलं रोजगार नाही, तुम्ही एम I D सीला जागा द्या. एम I D सीचे मंत्री उदय सामंत यांना मी तुमच्याकडे पाठवतो, बैठक घ्या आणि इथं रोजगार निर्माण करा. करतो बघतो पाहतो वाला काम एकनाथ शिंदेचं नाही. No reason, on the spot decision. Uday सामंतला phone लाव, लागतो का बघ. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, डॉक्टर नाते आप लोगों के है चाहते और लोग भी है आपके चाहते, इसलिए म्हणून तुमचा विजय पक्का होईल. ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा डॉक्टर आहे आणि एकनाथ शिंदे पण ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारा आहे. मला आठवतंय, मी अडीच वर्षामध्ये मला वाटतं अडीच तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल, अडीच तासापेक्षा जास्ती झोपलो नसेल. मला लोक म्हणतात तुम्ही कधी झोपता? मी म्हणालो मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. नाही तर काम कसं होणार, काम कसं होणार? कमी चेंडूत जास्ती धावा काढायच्या. आणि म्हणून आपण काम केलं. या ठिकाणी मी एवढंच सांगतो, पांढरकवड्यात कुस्ती आणि कबड्डीची संस्कृती आहे, पेलवान आहे तिकडे, त्यामुळे विरोधकांना धोबी पछाड कसं द्यायचं तुम्हाला माहीत आहे, धोबी पछाड देतो. आणि म्हणून कबड्डी आहे, कबड्डी देखील ऑलिम्पिक प्रो कबड्डी आपण सुरू केली. कबड्डीला चांगले दिवस आले. कुस्तीला देखील या ठिकाणी पेलवानांसाठी आपण काम करा. कोण आहे? हॅलो
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय.
हो साहेब.
लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहेत.
हा. हा. हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि एम I D C मंजूर करू देतो.
तर शब्द देऊ मी त्यांना?
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार, नक्की होणार.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.
अरे जे होणार आहे ते करणार, जे नाही होणार ते नाही बोलणार. हॅलो
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय.
हो साहेब.
लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं एम I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहेत.
हा हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि एम I D C मंजूर करू देतो.
तर शब्द देऊ मी त्यांना?
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा नंतर आदेश डावलू गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार, नक्की होणार.
हा ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you. अरे जे होणार आहे ते करणार, जे नाही होणार ते नाही बोलणार.
तर मंडळी, जनतेच्या प्रश्नावरती ऑन the spot decision घेण्याचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा करारीपणा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.